बीड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली. या सभेत नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस पक्षावर हल्लाबोल केला, मात्र मुस्लिम समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केल्याने पंतप्रधानाच्या वक्तव्याने फक्त मुस्लिम समाजच नव्हे तर इतरही समाजातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. पंतप्रधानाच्या या वक्तव्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आज अंबेजोगाई शहरात येत असून त्यांची मोंढा मैदानावर सभा आयोजित केली आहे. त्यांचा अंबेजोगाई शहरात मुक्काम आहे. विशेष म्हणजे अनेकांचा यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेशही होणार असल्याचे समजते. शरद पवार पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या त्या आरोपाचा समाचार कसा घेतात, मोदीवर हल्ला चढवतात की त्याकडे डोळेझाक करतात, याकडे अंबेजोगाई तसेच केज विधानसभा मतदारसंघातील जनतेचे लक्ष लागून राहिले आहे. प्रवेश कोणाकोणाचा होतो याबद्दलही अंबेजोगाईकरांमध्ये प्रचंड उत्सुकता शिगेला पोहोचली असल्याचे समजते. पवारांच्या सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य स्टेज उभारण्यात आले असून मतदारांना बसण्यासाठी खुर्च्याही व्यव खुर्च्याचीही व्यवस्था करण्यात आल्याचे दिसत आहे. उन्हाची प्रचंड तीव्रता असल्याने संध्याकाळी उशिरा सभा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पवारांच्या सभेला केज विधानसभा मतदारसंघातून मतदार येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पवार आज संध्याकाळी माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्या घरी सदिच्छा भेट देणार आहेत. ही भेट माजी आमदार पृथ्वीराज साठेंच्या पुढील राजकीय भविष्याची नांदी ठरू शकते अशीही चर्चा होत आहे. येणारा काळच ठरवेल. सध्या तरी साठे लोकसभा निवडणुकीमध्ये प्रमुख भूमिकेत दिसत आहेत.